पारू मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटते की अनुष्का आदित्यविषयी बोलण्यासाठी अहिल्याकडे गेलेली असते. ती म्हणत असते की आदित्य आता पारूच्यामध्येच गुंतेल. मग त्यावेळेस अहिल्या म्हणते की तू आदित्यचा विचार करू नकोस, तो माझा मुलगा आहे, तो जे काही करेल ना ते विचार करूनच करेल. त्यावेळेस अनुष्का म्हणते की ॲफकॉस. त्यानंतर अहिल्या तिला म्हणते की तू फक्त आता बेस्ट ब्रँड ॲम्बॅसेडर कसं बनायचं याचा विचार कर. त्यानंतर ती मानेने हो म्हणते आणि जाते. तर तिला आता शूटिंग करायचं असतं, त्यावेळेस ती रेडी होत असते. पारू तिला रेडी करत असते आणि त्यावेळेस मंगळसूत्र घालताना ती म्हणते की आदित्य मला लग्नामध्ये असंच मंगळसूत्र घालेल. त्यावेळेस पारूला जरा वाईटच वाटतं. तर इकडे आदित्य खूपच फ्रस्ट्रेट झालेला असतो. तो पारूसोबत बोलत असतो आणि पारूला म्हणत असतो की गेल्या वेळी ॲडशूट करताना तू माझ्यासोबत होतीस आणि आता तेच ॲडशूट करताना अनुष्का माझ्यासोबत आहे. मग पारू म्हणते की सर, अहो त्या तर तुमच्या होणाऱ्या बायको आहेत, मग तुम्हाला त्यांच्यासोबत विधी करायला काय अडचण आहे? त्यानंतर आदित्य पारूचा हात पकडतो आणि तिच्याकडे पाहतच असतो. तर पारूही त्याच्याकडे पाहत असते. आदित्य खूपच इमोशनल झालेला असतो असं आपल्याला पाहायला भेटत आहे. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.